Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 30 तारखेला रविवारी गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गुढी तर उभारायचीच आहे, पण त्यासोबत आपण जर काही छोटे छोटे उपाय केले तर आपलं आयुष्य अधिक सुखी होऊ शकतं. आणि हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. म्हणून या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर तुमच्या आयुष्यात दुःख संकट काहीच राहणार नाही आणि वर्षभर तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे. लक्ष्मी कधी तुमच्या घरातनं परत जाणार नाही. पैसा तुमच्या घरात टिकणार आहे. धनधान्य तुमच्या घरात कधीही कमी पडणार नाही. तुमच्या घरात बरकत राहणार आहे. म्हणून तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलच मी आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सगळ्यात आधी सकाळी काय करायचं, सकाळी तुम्हाला कडुलिंबाची पाने घ्यायची आणि ती पाण्यात टाकायची आणि ते पानं टाकून तुम्हाला आंघोळ करायची. एक टाका, दोन टाका, किती पानं तुम्ही टाकू शकता, म्हणजे प्रत्येकाने ते पानं टाकून आंघोळ करायची आहे. गुढी उभारल्यानंतर तुम्हाला धन्याची पूड करायची आहे, म्हणजे धने पावडर घ्यायची आणि त्यात तुम्हाला गूळ किसून घालायचा आहे किंवा काढून घाला आणि त्याची गोळी तयार करा आणि त्या गोळीचा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे आणि त्यानंतर घरातल्या सगळ्यांनी तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. आपण गुढीला जे काकण घालतो म्हणजे जी साखरेची गाठ घालतो तर ती गाठ तशीच गाठ तुम्हाला अजून आणायची आहे आणि आपल्या घरातले जे देव असतात, जेव्हा आपण देवपूजा करतो तर त्या देवांना सुद्धा एक एक साखरेची गाठ अर्पण करा. सायंकाळी गुढी खाली उतरवल्यानंतर तुम्हाला जी आपण गुढीला साखरेची गाठ घालतो बघा, तर काकण घालतो, तर ते काकण घरातले तुमचे ज्येष्ठ व्यक्ती असतील, वयस्कर व्यक्ती असतील किंवा तुमचे मुलं असतील तर त्यांना थोडा वेळ गळ्यात घालायला सांगा. आणि जे तुमच्या घरात ज्येष्ठ व्यक्ती असतील, तुमचे आई-वडील, त्यांच्या पायांना स्पर्श करा, त्यांच्या अंगठ्यांना स्पर्श करा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. तर तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि तुमच्या घरात नात्यांमध्ये सगळ्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. आता तुम्ही गुढी उभारलेली आहे, ती तुम्ही उतरवल्यानंतर त्यात कडुलिंबाची पानं असतात बघा, तर 21 पानं तुम्हाला त्यातून काढायची आहेत आणि ती पानं काढल्यानंतर त्यात काही सुट्टे पैसे म्हणजे तुम्हाला जेवढे ठेवायचे असतील तेवढे ठेवा, ते एकत्र करायचे आणि तुम्हाला तुमच्या तिजोरीत जिथे तुम्ही पैसे ठेवतात तर त्या तिजोरीत तुम्हाला ते ठेवायचे आहे. पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत तुम्हाला ते तिथेच ठेवायचे आहे, त्यांना हात लावायचे नाही किंवा खर्चही करायचे नाही ते पैसे. आणि त्यानंतर पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही परत हा उपाय करणार तर त्यावेळेला जे तुम्ही ठेवलेले आहेत पैसे, सुटे पैसे किंवा ते कडुलिंबाची पानं ठेवली आहेत तर ते तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. वाहत्या पाण्यात ती विसर्जित करायची आणि पुन्हा तुम्हाला पुढच्या वर्षी हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात पैशांची कधी कमी भासणार नाही. गुढीला जी साडी तुम्ही घातलेली आहे ती एखाद्या सवाष्ण स्त्रीला तुम्ही ती ओटीत द्या किंवा घरातली जी कुलस्त्री असेल तिने ही साडी घालायची आहे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि लक्ष्मी प्रसन्न राहते. गुढी उतरवल्यानंतर त्यावर आपण जो तांब्या ठेवतो त्या तांब्यामध्ये एक हळकुंड, थोडे सुट्टे पैसे आणि थोडे गहू किंवा तांदूळ टाका आणि तो तांब्या तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायचा आहे. तसं घेणारं कोणी नसेल तर एखाद्या मंदिरात ठेवलं तरी देखील चालेल. या उपायाने तुमच्या घरात पैसा टिकून राहील, सुख समृद्धी येईल, तुमच्या घरात शांतता नांदेल आणि लक्ष्मी वर्षभर तुमच्या घरातनं कुठेही जाणार नाही. आणि जी काही कडुलिंबाची पानं आहेत, गुढी उतरवल्यानंतर जी काही कडुलिंबाची पानं राहतील म्हणजे थोडीफार त्यातनं काढा आणि तुम्हाला ती तुमच्या घरातल्या कुठल्याही धान्यात टाकायची आहे. यामुळे काय होईल, अन्नपूर्णा देवी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. वर्षभर तुमच्या घरात अन्नपूर्णा देवीचा वास राहणार आहे, म्हणजे धनधान्याची तुम्हाला कधीही कमतरता भासणार नाही किंवा तुमच्या अन्नाला दोष लागणार नाही. सकाळी देवपूजा करत असताना देवांपुढे तुम्हाला म्हणजे तुमच्या मंदिरात देवांपुढे तुम्हाला चैत्रांगण रांगोळी येते, तुम्हाला यूट्यूबवर किंवा गुगलवर कुठेही ती मिळून जाईल, ती रांगोळी नक्की काढा. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. सूर्याची जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी सेवा करा. सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. ते पाणी फक्त वाया जाऊ देऊ नका, म्हणजे ते पाणी तुमचं खाली साठवा आणि ते पाणी तुम्हाला नंतर तुळस सोडून कुठल्याही झाडाला घालायचं आहे. ओम रीम घृणी सूर्य आदित्य श्री या मंत्राचा 108 वेळा जप करा किंवा 11 वेळा जप करा आणि आदित्य हृदय स्तोत्र या स्तोत्राचं एक वेळा पठण करा. तर असे साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले. गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला जे जे शक्य असेल किंवा सगळे शक्य असेल तर सगळे उपाय करा. बघा, आपण कष्ट करत असतो, कष्टाला काही पर्याय नाही. जो कष्ट करतो त्याच्या कष्टाला नशिबाची साथ मिळतेच मिळते. त्याच्या पाठीशी स्वामी समर्थ महाराज कायम उभे असतात. परंतु कष्ट करत असताना काही वेळेला आपल्या आयुष्यात बरेच दोष असतात. त्या दोषांमुळे काय होतं की आपल्या आयुष्याला नजर लागत असते, त्यामुळे आपलं कुठलंही काम होत नाही किंवा आपण जो काही पैसा कमवतो तो आपल्याकडे राहत नाही, काही ना काही कारणास्तव तो खर्च होतो. तर त्यामुळे आपल्याला एक छोटे छोटे उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर असे छोटे छोटे उपाय करा आणि आपल्या आयुष्यात सुख आणा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल आणि मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ तिथे कमेंटमध्ये टाईप करेल तर त्यानंतर माझ्यातून काहीतरी सेवा होईल. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.